आणि काल आव्हाड असतील, संदिप क्षीरसागर असतील, हे जे बोलत होते की बुवा एका समाजाची दहशत आहे, आता कोणत्या समाजाची दहशत आहे? ह्या एका पारध्याने सगळ्याच्या आड घोडा लावलाय ना, आणि याच्यावर काही बंधन आहे का नाही? म्हणून याच्या मागं जे राजकीय हस्त आहे त्याचा शोध लावून त्याला सहआरोपी केलं पाहिजे.
तुम्ही देखील या आंदोलनामध्ये सहभागी झाला.
या शिरूर कासार तालुक्यामध्ये ज्यांनी दहशत केली आणि शेकडो एक हरिण मारलं तर या ठिकाणी तुरुंगात जावं लागतं. या ठिकाणी शेकडो हरिण मारण्याचं पाप ज्यांनी केलंय, शेकडो मोर मारण्याचं पाप केलंय, मग या मोराचं आणि हरिणाचं जे मांस होतं ते खाण्याचं पाप कुणी केलंय, ते कुणी कुणी या ठिकाणी या तालुक्यामध्ये दहशत निर्माण केली आहे. या शाळेमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना दहशत निर्माण करणारा, हातपाय मोडण्याची भाषा करणारा हा खोक्या, याच्या मागे नेमकं कुणाचा हात आहे आणि ह्या त्या शाळेतल्या शिक्षकांनी त्याला कसं काय शाळेमध्ये घेऊन गेला, त्या शिक्षकावर सुद्धा या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. शिक्षण अधिकाऱ्यांनी त्याला सस्पेंड केलं पाहिजे. या ठिकाणचा पोलीस निरीक्षक असणारा धोकरट.